शिरूर अनंतपाळ तालुक्यात सततधार पावसाने नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले. शेतातील उभे पिके पाण्यात, शेतकऱ्यांचे अतोनात झाले नुकसान, सरसकट अनुदानाची केली मागणी. तालुक्यातून घरणी मध्यम प्रकल्प तुडुंब भरल्याने प्रकल्प ओसंडून वाहू वाहू लागल्याने घरणी नदीकाठचे पंधरा ते वीस गावांना मोठा फटका बसला आहे. बऱ्याच गावात पाणी शिरल्याने गोरगरिबांचे झाले नुकसान, संसार झाले उघड्यावर. शिरूर अनंतपाळ ते लक्कडजवळगाव, शिरूर अनंतपाळ ते नागेवाडी, येरोळ, शिरूर अनंतपाळ ते पांढरवाडी, उदगीर, शिरूर अनंतपाळ, होनमाळ, साकोळ, उजेड डोंगरगाव, उजेड बाकली, बिबराळ रस ही रस्ते दिनांक अठ्ठावीस ऑगस्टपासून बंद करण्यात आले आहे. नदी नाल्याचे पाणी ओसंडून वाहू लागल्याने बऱ्याच गावाचे दोन दिवसापासून संपर्क तुटला आहे. कर्तव्यदक्ष तहसीलदार लालासाहेब कांबळे चक्क आपल्या लवाजमासह रात्रभर प्रत्येक नदीकाठच्या गावांना भेटी देऊन सतर्कतेचा इशारा देत आहेत. जे पुरात अडकलेले आठ ते दहा व्यक्तींना, शेतकऱ्यांना काढण्यामध्ये यश आलं आहे. ज्या ज्या ठिकाणी शेतकरी असो की ग्रामस्थ यांना तात्काळ मदतीचा हात दिला जातो. शेतकऱ्यांनी आपापली पशुधन सुरक्षित ठिकाणी बांधावे व नदीकाठच्या शेतकऱ्यांनी आपापली जनावरे शेतात घेऊन जाऊ नये, असे आवाहन सुद्धा तहसीलदार कांबळे यांनी जनतेला केले आहे. तालुक्यातील शेतकऱ्यांना शासनाने भरीव अशी मदत करावी, अशी मागणी शेतकऱ्यातून केली जात आहे. समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, शिरूर अनंतपाळ. शिरूर अनंतपाळचे घरणी नदीवरील शिरूर अनंतपाळ ते उदगीर जाणाऱ्या रस्त्यावरील नवीन पूल बांधकाम पूर्ण दोन वर्षापासून होत आहे. त्यामुळे पर्यायी व्यवस्था केलेले पूल या पावसाळ्यात दुसऱ्यांदा वाहून गेले आहे. त्यामुळे उदगीर शिरूर अनंतपाळ संपर्क तुटल्याने जनजीवन झाले विस्कळीत. तालुक्यातून मांजरा नदी वाहत आहे. या मांजरा नदी दुथडी भरून वाहल्यामुळे आजूबाजूच्या शेतकऱ्याचे तर अतोनात नुकसान झालेच आहे. शेतकऱ्यांची उभे पुक्के पिकामध्ये पाणी वाहून खरडण लागली आहे.
दोन तीन दिवसापासून सततधार पावसाने हजेरी लावल्याने जिल्हाधिकारी लातूर यांनी सुद्धा सतर्कतेचा इशारा दिला आहे. तात्काळ मदतीची सुद्धा हात दिला आहे. असे आव्हान जिल्ह्यातील सर्व.